हाय भावा बहिणींनो, तर आता राजूभाऊ आला बघा घरी. सकाळपासून तिकडं ते होता बघा भाऊ बहिणींनो, कुठं होता? ते नापलं होय, ते नाही होय, सकाळी तिकडे गेलता ते स्टेशनमध्ये. तर अजून म्हणजे काय झालं ते म्हणलं साहेब वाटतं म्हणलं तर बघतो आम्ही तुमचं बघतो आम्ही मोबाईल कुठं आहे ते. तो कोण भाऊ येऊन झोपलाय तो लय म्हणजे ते ते ह्याच्या लय लय त्याच्यामध्ये बघा टेन्शनमध्ये लय टेन्शनमध्ये. सकाळपासून फोन लावतोय, कालपासून फोन लावतोय, पण ते काय फोन आता म्हणजे आम्हाला नव्हतं माहिती बरं का असं झालंय म्हणून भावा बहिणींनो. दुखून झोपला भाऊ बहीण. आता एवढं झालंय ते लय टेन्शनमध्ये, लय टेन्शनमध्ये.
पोट दुखतंय रे माझं. पोट आणि कंबर. मोबाईल गेला भावा बहिणीनं चोरीला. काम कष्ट करून लोकांची घरं भरून का नाही भारी झालं समजा. रातच्या टेन्शनमुळे भावा बहिणीने एवढं झालंय बरं का. रात्री भरपूर मला टेन्शन दिलं आणि माझ्या हात बी उचलला गेलेला आहे. तर त्या इराला म्हणावं फक्त का नाही, इरा जपून राहा. इर पिंकीचा चुलता लय मोठा इरा आहे इर.
आपला काय ते माहिती पण नव्हतं बरं का बाबा बहीण, म्हणजे का झालं असेल.
नाही नाही, त्याने माझ्या हात उचललाय. हो इथं माझ्या पोटात इथं लात घातली त्या मेवणीने आणि त्याने मला इथं कमरट्यात मारलंय. तर हे दोन्ही माझं दुखतंय बरं का भावा बहिणीनं. डोक्यात इथं ह्या इथं डोक्यात एक मारलंय. तर पिंकाला आता ते आयुष्यभर सांभाळणार आहे. इर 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 म्हणजे कसं आहे माहित आहे का? त्याच्यात पाच बोट जरी भरली नाही तर ते डॉन समजायचा होतो या. पण डॉन कुठं पळतोय तो कुठं माहित आहे डॉनला तवा. डॉनचा दिवस किती असतात?
तेवढंच.
अरे घरात खायचा भात आणि लाखाची भात कधी हाणायची नाही. लोकाचं ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी ह्याला करून कधी जगायचं नाही. ती फक्त एवढूच आहे. झाकली लाखाची आणि उघडली तर लोकाची.
लोकांची.
हा, झाकून किती दिवस ठेवायचंय मला बी बघू दे की. आणि कुणाचा राग कुणावर काढताय? हा, कुणाचा राग तुम्ही कुणावर काढताय? माझ्या पोटात कालपासून अन्न नाही मित्रांनो. 12,000 रुपये ह्यांना घालवलं तर ह्यांच्या घरातनं बाजार, त्यांची तुम्हाला सांगतो आई आराम समज खाण्यापिण्यापासून बघून हा, आणि काय करायचंय तुम्हाला? काय करायचंय तुम्हाला? ज्यावेळेस माझी आई वारली तेव्हा सुद्धा हिरो आला नाही आणि हिरोनं माझ्या हात उचलला ना, हिरो म्हणाव जपून राहत आपण. अरे आपल्या घरी, आपल्या गावात कुत्ता बी असतो ना, कुत्रा कुत्रा जे असतो ना ती सुद्धा शेर होतो. बघितली समजायची लायकी किती आहे किती नाही ती. पण त्याचा चार घास खाल्लेला असला तर मग त्याच्या बोलू दे की. हा, त्याच्यात मिंदा नाही चर्चा कपाला, त्याची काय यायची गरज आहे माझ्याकडे? हम्म? का इथं, का इथं, इकडं आता मोबाईल इकडं. इथं काय झालंय बघ बरं. ऐक इथं, इथं इथं काय झालं?
हात
हे इथं इथं. हम्म.
तुम्ही पुढं आलाय हाणलं काय?
टेम्पो नाही तर फुटलंय दिसतंय का तुला? इथं रगात आहे. ओके ओके ओके, इथं इथं आणि हे का, हा, आणि हे का इथं.
इथं होय. हा, येतं येतं. दकाले हाणलंय का?
हे का मर्द मर्द आहे किती मोठा हिरो. आम्ही स्वतःच्या जीवावर जगत आलेलो आहे, कुणाच्या जीवावर कधी जगलं नाही. आणि गॅसची टाकी भरायला जर माणसं 10 वेळा विचार करत असेल आहे का, तर त्यांचा काय उपयोग आहे? आणि मेवना तर आहे ना, मेवना मेवना सासरा आयुष्यभर आता लेकीला सांभाळ म्हणा. माझे लेकरं तेवढे माझ्यापाशी आणून घालवा म्हणा. दिवसाला माझ्या मित्रांनो मी कष्ट करतोय, लोकांच्या रानात जाऊन माझा रक्तपात होत या घरदार सोडून. आणि ह्यांनी माझं खाऊन आणि माझ्यावरच तुम्हाला सांगतो, ते म्हणते की खायच्या आणि टांगड्या उताने करायच्या, अशा अवलाद यायच्या या. हं? माहेरच्या पिंकाच्या माहेरच्या आणि माझ्या सासरवाडीच्या. अरे खावा म्हणा, पोटाला पोटभर खावा. माझा मोबाईल मित्रांनो चोरीला गेलाय, त्याच्यामुळे काय माझा व्हिडिओ नाही तर किंवा काय नाही, तर बाबा केस दाखल करून आलेला आहे. बाबा माझं ही दुखतंय, बाबा इथं दुखतंय, हा. इथं पाटकानात दुखतंय आणि इथं पोटात दुखतंय बघा.
तर म्हणलं या असं कुठं झोपत झोपत नाही काय नाही म्हणलं.
हा, माझ्या पोटात दुखायला लागले, तिथं झोपलो मी. माझ्या पोटात लाता घातलेल्या आहेत ना. लाता घातल्या कारण कुठलं आहे ती पण मला माहिती आहे, ती पण तुमच्या पुढे उघड करील की.
आपण एवढं झालं सकाळी तो आला.
माझ्या माग मी होतो ना, त्या बाई पोलीस कंप्लेंट करून आलेलो आहे. हा बाई मोबाईल चोरीला गेलेला. हा बाई, हा बाई सरांची सही आहे इथं.
मोबाईल काय, मोबाईल कधी बी गाव ते होईल बरं का गावन.
मोबाईल मिळू नाही तर नाही मिळू, मोबाईलची कोणाला किंमत आहे मित्रांनो? होय,
पण हे असं लोकांना त्यांना पण काय वाटतंय का नाही?
त्यांना काय वाटतंय? त्यांना फुकट खायची सवय आहे ना, त्यांना काय वाटतंय? त्यांच्यापाशी जाकरीत आहे ना, आपल्यापाशी आहे का जाकरीत? आपण जाकरीत कुणाची करत नाही, जाकरीत तिथले आहे.
आपण नाही नाही, त्यांना काय नको बाबा, कामाला राहतं, कामाला कुठे बी जातंय ही, कसं वागावं कसं राहावं ना बाबा.
वागल
नो मला का नव्हतं बाबा माहिती बाबा तुझा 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 चालतंय ती
हो काही मोबाईलचा कवर, हो काही मोबाईल
मोबाईलचा कवर
आलोय आता. दोन वेळा माझं हेल्पट झालं मोबाईल नसल्यामुळं.
आणि ते बांधायचं. यात काय पिशवी होती?
डबा आहे ती कामावलं.
डबा होय. आपण ह्याला फोन केलता भावा बहिणीनं सकाळी, काल काल बी सकाळी बी केलता. परत त्याला ते मला म्हणले त्याचा फोन लागा नाही, मी बी केलता फोन ह्याला.
आणि ती नाही ना, तिनं बायकोने तर बायको म्हणणार नाही तर यावंच नाही इकडं. आता, आता यायचंच नाही, गरजच नाही. इर मोठा, तिला बी मारतोय आणि मला बी मारतोय, मोठा इर. अरे मनगटाला मनगट लावून खेळायचं म्हणावं, 10 गोळा करून कुत्री कुणी बी इर होईल की. हा, आणि इर किती आहे इथं? काट्या कलवारी तलवारी आणून ठेवतोय घरात म्हणा, ठेव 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 ठेव. कोणासाठी ठेवल्यात कोणासाठी नाही ते समजा तुम्हाला मी सांगतो काय आहे ते. माझी वनवासी लेकरू म्हणजे आई बाप नाही म्हणून मला दादागिरी करतोय ती. हा, आणि त्यांनी फसवू फसवू समजा वाक्यामध्ये कार्यक्रम केलं. हा, पण त्याची गरजच नव्हती मित्रांनो. त्याला अजूनपर्यंत माझ्यापासून लय रिस्पेक्ट होती, त्याची गरज नव्हती. त्याला मी बोललो होतो का काय, त्याच्या दारी घरी गेलतो का मी, काय चाललं होतं कोणाचं, ज्याचं जळतं त्याला कळतं मित्रांनो. माझ्या मोबाईल आता नाही तर त्याची हिस्ट्री दावली असते तुम्हाला. 200 200 300 300 रुपयाचा दिवसाला सासऱ्याला खर्च होता, मी कष्ट करून. हा, आणि माझ्या लेकरा बाळांसाठी मी करू शकत नाही. हा, आज खरी त्याची अवकात कळली का आहे ती. अरे पांढरा कपडा मी घातला ना, पांढरा कपड्याला महत्व नाही, कपड्याला महत्व नाही माझ्यापाशी. फाटकी असू दे माझी, पण फाटक्यातच खरी असते लक्ष. आणि माझा स्वामी महाराज आणि गुरुदेव दत्त जर जर नाही जर डोळीत जर मिळावलं ना तर म्हणून ते ऐकेल माझ्या भगवंताने का नाही, भगवंताची मी सेवा करतो, त्यांनी त्या बाणाखाली माझं तुम्हाला सांगतो हे केलंय ना, त्याला सुट्टी नाही. त्या 5 बोटाने मी शिवणार नाही, पण जे काय आहे ना ते तुम्हाला बघायला मिळेल, काय होतंय काय नाही ती.
माझ्या पोटात कालच्यापासून अन्न नाही. माझ्या माझ्या टेन्शनमध्ये मी, माझा मोबाईल चोरीला गेला. जाऊ दे मरू दे, गेला चोरीला गेला. किती अजून वाटलं होतोय तेवढी वाट बघतोय मी, कष्ट करतोय आणि ह्यांची घर भरतोय.
त्यांना पण त्यांना काय वाटतंय का नाही का एवढं जातोय कामाला, तू राहतो कुठे बी आणि हे माग ते करते ते.
कार फुकट जगी आवला द्यायच्या तीन त्यांना काय आहे तेव्हा? अरे दाडा दाडा रडणार तू अजून बसून म्हणा घरात, इतका तुझा छळ होणार म्हणा. तिथं कोण आहे इथं दिसतंय का? त्रिमुखी आहे ती. कोण आहे? त्रिमुखी आहे ती, त्रिमुखी. ती सत्यच होणार. मैत्री रात झाली कधी खोटं बोलणार नाही. कोपरा धरून रडावं लागेल, कोपरा धरून. हा शब्द आहे माझा. आणि माझं तुकडं कर मी भेट नाही त्याला. तो आहे ना तो माझं तुकडं कर मी त्याला भेट नाही. तुझ्या तुकड्याला शिपूट घालणारातला मी नाही. माझ्या समोर किती येऊन दे, मी शिपूट कधी घालत नाही. चला मित्रांनो, उद्या जाणार आहे माझ्या माझ्या लागाने मी कामाला. मला काय कोणाची गरज नाही. राहिला लेकरा बाळांचा विषय, त्या मायरूचा शाळा तिला शिकवायची होती, आणायची होती, पण माझ्या पुढं दुसरं वाढून बसलं. त्या टेन्शनमध्ये माझं समजा सत्यानाश झालेला आहे कष्ट करून. तर असू द्या हो का, पोट कुठं गेलंय बघा, अन्न नाही पोटात, कुठं तरी चार घास खातो जाऊन आम्ही बाबा. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.